नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज दिनांक 21 जुलै रोजी पिंपरी चिंचवडमधील मेळाव्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. यावेळी लोकसभा निवडणुका आपण एकत्र लढलो, आता विधानसभा निवडणुकाही एकत्रच लढणार आहोत. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढायच्या आहेत, अशी घोषणाच राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. त्यामुळे महायुती ही केवळ विधानसभेपुरतीच असल्याचं स्पष्ट झालं असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात राजकीय पक्ष स्वतंत्र मैदानात उतरणार असल्याचं दिसून येतंय. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष एकत्रितपणे निवडणुका लढवण्यावर ठाम आहेत. महायुतीकडून सध्या पक्षांचे मेळावे घेतले जात आहेत. या मेळाव्यातूनही महायुतीचंच सरकार येणार, महायुतीच जिंकणार असल्याचा दावा नेते मंडळी करत आहेत. यावेळी बोलताना अजित पवार यांनी विधानसभा निवडणुका ऑक्टोबर शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होतील असा अंदाज व्यक्त केला. अजित पवार यांच्या घोषणेने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुती एकत्र नसणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.